आणि आता सुरुवात करूया आजच्या Special Reportला. मराठवाड्यामध्ये पुरानंतर आता राजकारणाचा महापूर आलाय. पीएम केअर फंडातून मराठवाड्याला मदत का मिळत नाही असा सवाल विरोधकांनी केलाय. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी दिल्लीला धाव घेत पंतप्रधान मोदींकडे भरीव मदतीची मागणी केली आहे. पण ती मदत कधी आणि कशी मिळणार याकडे सुद्धा लक्ष आहे. दुसरीकडे निकष बाजूला ठेवून मदत करा असा विरोधकांचा आग्रह आहे आणि यावरूनच वातावरण तापलंय. पाहूया हा Special report.
आणि त्यांनाही विनंती केली की आम्हाला N D R एफच्या माध्यमातून भरीव मदत करा.
अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही की हा पीएम केअर फंड सरकारी आहे की खाजगी आहे.
जा केंद्राच्या चरणी लोटांगण घाला, पण Maharashtra च्या शेतकऱ्याला वाचवण्याची वाचवण्यासाठी पुढे या.
मराठवाड्यातला पूर ओसरतोय आणि तिथल्या विध्वंसाचं काळजाला भेगा पाडणारं चित्र समोर येत आहे. सरकार बांधावर गेलं, विरोधकांचेही दौरे झाले. आता मदतीच्या मुद्द्यावरून राजकारण पेटलंय. पीएम केअर फंडातून मदत का मिळत नाही असा सवाल विरोधक करतायत, तर सत्ताधारी त्यांना कोरोना काळाची आठवण करून देत आहेत.
पीएम केअर फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरू म्हणून आपल्या शेतकऱ्यांची घे काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाहीये.
आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सी ए जीच्या नॉर्म्सप्रमाणे कोविड करता तयार झाला आहे, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे सहाशे कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
म्हणजे पीएम केअर फंड नावाचा एक प्रकार Narendra modi यांनी सुरू केला त्यांच्या कारकिर्दीमध्ये. जेव्हा संकट येईल, आपत्ती येईल, अनेक कोणत्याही प्रकारची नैसर्गिक, वैद्यकीय, अशा वेळेला या फंडातून मदत मोठ्या प्रमाणात करता येईल म्हणून प्रधानमंत्री कार्यालयाचा वापर करून अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही की हा पीएम केअर फंड सरकारी आहे की खाजगी आहे.
पीएम केअरमधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण पीएम केअर हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं पंधरा वीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पीएम केअरची वकिली केली Maharashtra त त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
पीएम केअर फंड काय आहे बघूया. पीएम केअर फंड या चॅरिटेबल ट्रस्टची सत्तावीस मार्च दोन हजार वीस मध्ये नोंदणी झाली. पंतप्रधान हे पीएम केअर फंडाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. कोरोनामुळे निर्माण झालेल्या संकटाच्या पार्श्वभूमीवर याची स्थापना झाली. सार्वजनिक आरोग्याबाबत आणीबाणीच्या परिस्थितीत मदत केली जाते. कोणत्याही प्रकारच्या मानवनिर्मित आणि नैसर्गिक आपत्तीत मदत मिळते. कोणत्याही प्रकारचं बचाव किंवा मदत कार्य हाती घेणं आणि त्याला पाठबळ देणं. आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या लोकांच्या हितासाठी काम करणं. फंडामध्ये व्यक्ती किंवा संस्थांकडून मिळालेल्या ऐच्छिक देणग्यांचा समावेश. फंडासाठी कोणत्याही अर्थसंकल्पीय सहाय्याची तरतूद नाही.
मराठवाड्याच्या मदतीवरून राजकारण सुरू असताना मुख्यमंत्री Devendra fadnavis दिल्लीत दाखल झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींशी तासभर चर्चा करून त्यांनी मराठवाड्यासाठी भरीव मदतीची मागणी केली.
त्यांनाही विनंती केली की आम्हाला N D R एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
दुसरीकडे विरोधकांनी मराठवाड्याला किती मदत मिळेल यावरून फडणवीसांची दिल्लीतली पत कळेल असा टोला लगावलाय.
जा केंद्राच्या चरणी लोटांगण घाला, पाया पडा, हात जोडा, पण Maharashtra च्या शेतकऱ्याला वाचवण्याची वाचवण्यासाठी पुढे या, अशीच आमची त्यांना त्यांच्याकडे मागणी आहे. केंद्राची मदत Maharashtra तील Devendra फडणवीसांची किती किती वट आहे, किती त्यांना किंमत आहे, हे आता केंद्राच्या मदतीवरून आम्हाला कळेल.
वडेट्टीवार अशी फडणवीसांची किंमत करत असताना ओला दुष्काळ जाहीर करायचा की नाही यावरूनही राजकारण पेटलं.
Devendra fadnavis हे पेशवे काळातले शहाणे आहेत. ते सरकारी भाषा जशी नाना फडणवीस त्या काळात दाखवत होते त्या पद्धतीनं आपले Devendra fadnavis यांचं असं म्हणणं आहे की ओला दुष्काळ हा शब्द शासनाच्या शब्दकोशात नाही. सुका दुष्काळ आहे म्हणजे पाऊस पडला नाही, पण नुकसान तेच आहे, शेतकरी हवालदिलच आहे.
की जनाब Sanjay raut हे मर्सिडीज कारमध्ये बसलेले आहेत आणि लपून बसलेले दिसतायत आणि काजू बदामावर ताव मारताना Sanjay raut दिसतायत.
मग आता Sanjay raut साहेब जर मर्सिडीज गाडीमध्ये आले आणि त्याच्यावर तुम्ही टीका करताय, तर मग आपण असं म्हणायचं की मुख्यमंत्री साहेब हेलिकॉप्टरला गेले त्याच्यावर आम्ही टीका करायची का विमानाने गोव्याला गेले त्याच्या बाबतीत आम्ही टीका करायची? अहो, तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना ओला दुष्काळ जाहीर करा असं सांगता, शेतकऱ्याला भरीव निधी द्या, दानत लागते असं बोलता. आता तर तुम्ही सत्तेत आहात, केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, आता मग पन्नास हजार रुपये पर हेक्टरी द्यायला तुम्हाला काय होतं?
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आता ठाकरेंची Shiv sena रस्त्यावर उतरणार आहे. येत्या अकरा ऑक्टोबरला Uddhav ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात येणार आहे.
मोर्चा काढणार आहे, मोर्चा महत्वाचा का मोर्चा महत्वाचा का मदत महत्वाची? मोर्चा काढणार आहे.
अरे बाबा, त्यांना शेतकऱ्यांना मदत महत्वाची आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या तर शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता आहे. म्हणूनच सगळ्यांनी मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की आता राजकारणाची वेळ नाही.
म्हणजे हे चांगलं झालं की अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फक्त दोन दिवस आले, आणि दोन दिवस विधानसभेत आले. अडीच वर्ष कधीच दौरा केला नाही. किमान आता विरोधी पक्षात असल्यामुळं मराठवाड्याचा दौरा करताय, मी त्यांना शुभेच्छा देतो. दौरा करा, त्या ठिकाणी मागण्या करा.
मराठवाड्यातला शेतकरी संकटात आहे. या संकटात त्याला हवाय मदतीचा हात. राजकारण बाजूला ठेवून पूरग्रस्तांपर्यंतचे अश्रू कसे पुसता येतील यालाच प्राधान्य द्यायला हवं. Bureau report, A B P Majha.